या.
ए धर त्याला धर. ए थांब माकडं, नाही तर गोळीच घालेन बघ आता.
पळ पळ बाबा.
ए धर. ए थांब, ए थांब ना, आलाय का नाही तर गोळीच घालेन बघ आता.
साहेब नुसतं म्हणताय कशाला, घाला गोळ्या त्यासनी.
अरे ना आलाय का, बंदूक मोकळी आहे माझी. गोळ्या कुठे आहेत तुला आणाय सांगितलेल्या गोळ्या?
साहेब आणली ते की मी गोळ्या.
अरे मग दे की लवकर.
साहेब ही घ्या गोळ्या. ही पिवळी गोळी आहे का नाही, ही संडासवरची, आणि ही पांढरी गोळी मुळव्याधावरची आहे बघा.
अरे ना आलाय का, ह्या गोळ्या नव्हत्या आणाय सांगितलेल्या तुला मी. बंदुकीतल्या गोळ्या आणाय सांगितलेल्या कुठं आहे त्या?
मला वाटलं पळून पळून तुमचं संडाचं बिघडलं असेल चिरापला चिरा चड्डीत, म्हणून गोळ्या मागतायसा.
ना आलाय का, लय शहाणा आहे. चल आता चोर पळाले तिकडं. हवालदार पळत आली ती बघ. आता एका बकेटाच्या ठोक्यात आडवी करतो.
माकडानं बघून चालत ना.
सॉरी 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 बाबा. साहेब ती पाहिला असेल.
आता बघ कसा ठोका टाकतो.
तुमच्या आईला.
विश्ल्या बाबा, इथं लपून बसूया, म्हणजे पोलिसांनी आपण गावणार नाही.
हा हा. अरे वैभव बाबा, ती धोतर का काय ती ओढून घे, अंगावर घेऊन बसूया, म्हणजे पोलिसांनी आपण दिसणार नाही.
बरोबर चालतं, घेतो ओढून भावा.
अय, आलं. हा, आणि इकडे.
हे का बस, मला एकट्याला पाहिजे.
अरे बुट्टे, मला पण घे काहीतरी मग.
बर बर, काय आहे का बघतो, थांब.
अरे गावते का नाही काय?
अरे कसलं तरी कापड गावलं विसल्या, पण निघन झालंय, कशा तर अडकून बसले वाटतंय.
वडकी जोरात मग. अरे वड जोरात नाही, पोलीस येतील.
बरोबर ओढतो या.
अरे बुट्टे तर चड्डे कोणाच तरी.
फुकणीच्या माहित आहे, डोसक्यात घालून बस, म्हणजे पोलिसांनी दिसत नाहीस. आईला पोलीस आला नाहीत म्हणजे बरं इथं. होय होय.
काय आहे रे?
काय नाही काय नाही मामा.
चड्डी भारी आहे बरं का.
होय होय, भारी आहे मामा. ही चड्डी तुम्हाला घ्या आणि टावेल आम्हाला द्या की.
अरे उंडकीच्या आत काय घातलेलं नाही मी.
अरे भोंगळीच्या मग मोकळा कशाला आलाय? चड्डी कुठं आहे?
काय ते तूच ओढून काढलेस की चड्डी?
काय?
ओ मामा, इथनं दोन चोर पळत गेलेले दिसलेत का?
ती चोरात जाऊ दे, माझी चड्डी चोरल्या दोन बुरट्यांनी.
हा मग माझी देऊ का चड्डी काढून?
हा द्या की, द्या की.
अरे सोड भुस नाळ्या.
मामा पळून पळून लय घाम आलाय, जरा टावेल द्या की तोंड पुसायला.
अरे स्वर्ग, अरे स्वर्ग, आत काय घातलेलं नाही मी.
छी आव्वा. ए चल.
ही बघ, एवढं सोनं चोरलंय आपण, इकल्यावर 50-60 हजार रुपये नक्की येतील.
हा पैसे पण काढ.
बरं बरं काढतो. ही बघ, 1000 रुपये येते.
हँड्स अप. सकाळी जाणो लय पळवलं सा, आता कुठे जाशील?
साहेब चुकलं आमच्या, परत असं करत नाही साहेब. हे जरा तुमचं सोनं घ्या.
नालाय का नाटकी करतायस मी?
जा सर.
साहेब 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 साहेब, एवढ्या पावटी माफ करा आम्हाला.
इकडं. माप बीप काय नाही, सोनं आणि पैसे दे इकडं.
जरा साहेब मारू नका.
हवालदार, तुमच्या खिशात पैसे ठेवा, माझ्या खिशात सोनं ठेवतो.
साहेब जातो आम्ही.
अरे भोंगाळीचा कुठे निघालायस? पोलीस स्टेशनला चल.
साहेब एवढ्या पावटी माफ करा, परत नाही असं करत.
आलाय का तू? लय मोठा ज्वेलर आहेस. परवा दिवशी मी बघितलं एक माणूस तुला लय मारत होता, काय कान केलेलास?
साहेब मी बायकोला घेऊन फिरायला निघालेलो,
अरे मग बायकोला फिराय घेऊन निघालेलास, मग तो का मारत होता?
कारण बायको तिचीच होती.
हा सुकाळीच्या गावाच्या बायको फिरवतोयस, तुला चांगला लाल होईसपर्यंत मारला पाहिजे.
साहेब माफ करा मला, चुकलं माझं साहेब. साहेब माफ करा मला, परत असं काय सुद्धा करत नाही.
जेलमध्ये टाकू नका आम्हाला.
बर बास बास, परत असलं काय उद्योग करू नका, जावा जा.
बर बर चल रे.
साहेब एवढं मोठं चोर आहे पण आपल्याला मिठी मारून रडली तर बरं का.
अरे मिठी मारून रडली ती, पण मिठी मारल्यावर आपल्या खिशातलं सोनं काढलं नसेल नव्ह का?
साहेब सोनं सोडा खाली बघा.
अरे पॅन्टा काढल्या वाटलं आपल्या. ए थांबा माकडानू, ए थांब.
भावा पळून पळून दम लागला, भुका लागली त्या आणि घशाला पण कोरडं पडल्या.
बाबा चल कोल्ड ड्रिंक पिऊया.
होय पैसे पण आहेत आपल्याकडे.
तुझ्या बान इकत प्याच असते मी, चोरून प्यायचं सांगतो.
मग पण कसं?
चल माझ्याकडे काय आयडिया आहे.
बरोबर चल.
विश्ले ये. आईच्या गावात
वैभ्या भरते कसली तुझी आयडिया, मार खाल्लास.
हा विश्ल्या हात हलायचा बंद झाला. पहिला एवढा हलत होता, आता एवढा चालतोय. भावा दुसरी एक आयडिया माझ्याकडे, घेऊन आलो लगेच, इन्स्ट्रुमेंट घेऊन आलो. थांब.
बर बर.
विश्ल्या आणलंय साहित्य, ये लवकर. हा हळूच ये.
बरट्या मला पण ठेव जरा व्हायचं.
गप बुरट्या मला पिऊ दे.
आईला बाटली रिकामी कशी व्हायला लागले? पाईप
बाबा देखील का मला पण व्हायचं प्याला.
ए गप बुरट्या पिऊ दे मला.
असं आहे काय? चटणीचा बुक्का टाकतो बाटलीत, बस बोंबलत.
अरे बुरट्या तिकट लागले, पाणी दे पाणी.
कसं होतंय आता? चटणी टाकली होती वाटली तुम्ही.
तुझ्यात राहता.
बुरट्या चोरी करतोय.
नको, नको. विश्ल्या तोंड जळलं माझं पाक.
ते तुला तसंच पाहिजे, मला प्यायला दिलं नाहीस.
बर चल,
चालून चालून पाय दुखा लागला का, गाडी पाहिजे होती.
ती बघ गाडी आहे, चल चोरूया. विश्ल्या बाबा हँडल लॉक आहे रे.
मग हँडलचं लॉक तोड.
बर बर चालतंय, तोडतो. तू तोवर ध्यान ठेव, कोण आलं की मला सांग.
बर बर
चालतंय, तोडतो हँडल तोवर. माग सर.
वैद्या, तुम्हाला तसं नाही कोण आले की मला सांग. ती मामा आली ती बघ.
नमस्कार मामा.
तुटतोय का हँडल?
नाही तुटत.
मग तो दगड घेऊन घाल गाडी.
हा एक नंबर आयडिया घालतो.
सुकायच्या माझी गाडी चोर.
अरे टरमाळ्या, तुला सांगितलं होतं का नाही कोण आल्यावर सांग म्हणून.
मग ते माणूस आल्यावर सांगितलं की तुला.
लय शाणा चाकण जुल्या. चल.
अय भावा, इथं कुठं हॉटेल आहे काय?
हाय की, इथनं सरळ पुढे जावा, चौकात हाय.
बरं तिथं मी दोडा मिळतोय का?
हा मेंदूवडा मिळतोय, किडनीची भजी मिळतोय, सगळं मिळतंय, जा.
बर बर, ओके, thank you.
हा आईला सायकल कुठे गेली?
अय इकडं आहे.
ए थांबा बोलतेलू.
चल चल थांबा. विश्ल्या बाबा कसला भारी गंडीला त्या पोराला सायकल आणली.
होय, आता ही सायकल इकूया आणि जेवूया.
बर बर चालतंय, चल.
अय हेकण्या इकडे ये रे.
कोण मी?
अरे चेपक्या तूच भासाड्या तोंडाच्या.
काय
ह्यो पत्ता सांग जरा मला.
सांगतो, इथनं सरळ पुढे जावा, एक चौक लागल, त्या चौकाला गोल येडा मारा. गोल येडा मारल्यावर तिथं तीन गल्ल्या लागतील. त्यातली पहिली गल्ली सोडायची, दुसरी गल्ली सोडायची आणि तिसऱ्या गल्लीत जायचं. तिसऱ्या गल्लीत गेल्यावर तिथं तीन बंगले लागतील. त्यातला पहिला बंगला सोडायचा, दुसरा बंगला सोडायचा आणि तिसऱ्या बंगला जायचं. तिसऱ्या बंगल्यात गेल्यावर तिथं तीन मजले लागतील. त्यातला पहिला मजला सोडायचा, दुसरा मजला सोडायचा आणि तिसऱ्या मजल्यावर जायचं. तिसऱ्या मजल्यावर गेल्यावर तिथं तीन रूम लागतील. त्यातली पहिली रूम सोडायची, दुसरी रूम सोडायची, तिसऱ्या रूममध्ये जायचं. तिसऱ्या रूममध्ये गेल्यावर तिथं तीन देव आहेत. त्यातला पहिला देव सोडायचा, दुसरा देव सोडायचा आणि तिसरा देव आहे का नाही, त्या देवा शपथ मला पत्ता माहित नाही.
अरे भुसनाळ्या, मला काय नाही चल वाटत लागित ना.
घे चल,
भुसनाळ्या बोड्याचं.
तू जायच बस नाही पडायचं.
थांब तुझ्या तर धावतोच माकडा तुला. अरे गाडी
इकडं आहे मुसल्या. चल विसल्या पण.
गाडी दे माझी.